Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. तालुक्यातील बेकायदेशीर वीट भट्टी तहसीलदारांच्या दालनात आत्मदहनाचा प्रयत्न. तालुक्यातील बेकायदेशीर वीट भट्टी सुरू असून सदर वीट भट्टीत चालकास संबंधित प्रशासन अभय देत असून अनेक वेळेस निवेदन देऊनही, विशेष म्हणजे अर्धनग्न आंदोलन करून झोपलेल्या प्रशासनाला जागं करण्यासाठी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे पदाधिकारी दिनांक पंचवीस मंगळवार रोजी दुपारी तुळजापूर तहसील कार्यालयातील तहसीलदार यांच्या दालनात ज्वलंत पदार्थ घेऊन प्रवेश केला. यावेळेस तहसीलदार हे आपल्या खुर्चीवर बसले होते. त्यांच्यासमोर पदाधिकाऱ्यांनी ज्वलंत पदार्थ अंगावर ओतून घेण्याचा प्रयत्न केला. यावेळेस पोलिसांनी मध्यस्थी करून पदाधिकाऱ्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. यावेळेस भ्रष्टाचार निर्मूलनचे जिल्हाध्यक्ष गणेश पाटील यांनी जिल्हाधिकारी यांना बेकायदेशीर असलेल्या वीटभट्टी कारवाई करावी असा आदेश देऊनही तालुक्यातील कार्यालय काहीच ॲक्शन घेत नाही. त्यामुळे आमच्यावर आत्मदहन करण्याची वेळ आली आहे असे वाटते की काय, हे दोन नंबर धंदेवाल्यांना खतपाणी घालत आहेत असा आरोप यावेळेस गणेश पाटील यांनी केला. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर धाराशिव, व्हॉइस राखी गायकवाड.
माझे सहा आंदोलन झाले आतापर्यंत आणि तीच पत्र ह्या साहेबांनी दिली आणि कलेक्टर साहेबांनी काय मग ऐकले यांना अधिकार नाही मान्य, तर कलेक्टर साहेबांनी कसं केलं?
थांबा, दोन मिनिट. त्या पत्रामध्ये उपजिल्हाधिकारी जाधव मॅडमने तुम्हाला पत्र दिलं, हा, त्याच्यावर उल्लेख आहे.
दिलं. आहे.
ते पत्र त्यांना पाठवलेलं, तुम्हाला प्रत दिलेली आहे.
हो.
हा, मग जर त्यांनी तुम्हाला ती प्रत दिली असेल त्याचा अर्थ काय झाला? बा अधिकार त्यांना दिलेला आहे
हा. सरजी.
असंच म्हटलं त्याच्यामध्ये.
हो, मान्य, तुमचं म्हणणं आहे, मला मान्य आहे.
हा, मग वारंवार त्याच गोष्टी करण्यात काय अर्थ?
हा. कोण?
जर एकदा वेळ एकदा पत्र दिलेलं आहे त्याच्यामध्ये, हा,
ठीक आहे सर, मला ऐका की आता ही ही फक्त सर ऐका की मला नाही ही वाचा तुम्ही, हेच काय दिलंय?
मला मला त्याचा प्रश्न नाही. मी तुम्हाला काय सांगतो ऐकून घ्या पहिला.
ऐकून ऐकून घ्या ना तुम्ही.
हा, बरं, हा.
हा हा, आपण काय असेल ते काय कायदेशीर कारवाई करा म्हणून.
ऐकून घ्या सर काय म्हणतात.
हं.
हा, मग वारंवार ज्या गोष्टी इथं नाहीये त्या गोष्टी करण्याचा काय अर्थ आहे? का हेतू काय?
सांगतो तुमचं उद्या सांगतो.
हा, म्हणजे हा बाबा एक तुम्हाला अधिकार दिलेला आहे मान्य आहे आम्हाला, आम्ही म्हणत नाहीये, परंतु तुम्हाला कायदेशीर लेखी पत्र दिलेलं आहे. पत्र दिलं आहे तुम्हाला, वरिष्ठांनी सांगितलं बाबा इथं अधिकार क्षेत्रामध्ये येत नाहीये, तरी सुद्धा तुम्ही सांगून सुद्धा परत परत त्याच त्याच गोष्टी वारंवार करताय, बरोबर आहे का हे?
म्हणजे सगळं
हा,
सर आम्ही तुम्हाला नाही, चार मुद्दे सांगतो फक्त, ठीक आहे.
मला मला त्या लेखी पत्राचं सांगा तुम्हाला, हा तुम्हाला सांगा मग त्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणणं सांगा मला.
हो, लेखी पत्राचं सांगतो सर. हो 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 सर, लेखी पत्र याच्यावर पण सही शोभा जाधव यांची आहे.
हा सही, हा तेच मग, हा तेच, हा
ठीक आहे. त्यात काय लिहिलंय की सर जी मी सरांचा बोलतोय का नाही?
नाही, मी वाचले ते, मी वाचले ते.
हा, मग ह्यात काय दिले, तात्काळ परवानगी चेक करून तहसीलदार साहेबांना, तिथे काय नाव तहसीलदार साहेब यांना दिलंय, तात्काळ परवानगी चेक करून तात्काळ त्याचे परवानगी नसतील तर वीटभट्टी सील करा.
हा. हम्म. हम्म.
कुणाला आधी दिले? तुळजापूर तहसीलदार यांना दिलेले आहे.
हम्म.
कोणी दिले? आदरणीय आपल्या काय जाधव मॅडमना दिले, बरोबर आहे. सरांनी का कारवाई केली?
अशी कारवाई करणं यात फरक आहे. उद्या कसं असतं, एखाद्या न्यायालयात बाब गेली, तुम्हाला अधिकार क्षेत्र नसताना कारवाई का करण्यात त्याला उत्तर कोण देणार? तुम्ही देणार का मी देणार उत्तर याला?
तर कलमचं माझ्याकडे रेकॉर्ड आहे, कलमचं कोर्टाने आदेश दिलेला आहे, तहसीलदार साहेबाला आदेश आहे, आता ते पण पुरावे तुम्हाला.
तसं नाही.
आता कोर्टाने आदेश दिलेले की तहसीलदार साहेबांना आहे अधिकार.
आदेश साहेब, आदेश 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 असणं आणि तोंडी बोलणं यात फरक आहे.
तुम्ही रेकॉर्ड दाखवतो तुम्हाला बातम्या
काय त्यांनी तुमचं म्हणणं सर्व आहे म्हणून ऐकलं काय किंवा तुमचं म्हणणं जे ऐकलं आम्ही ऐकलं, हा, पण हे कुठेतरी असं नको की तुम्हाला समजलं मी काय बोललो ते का?
समजले.
अपर जिल्हाधिकारी यांनी ह्यांना
सरांना बोललो, त्यांना समजावून सांगितलं की हा विषय आमच्याकडे फक्त गौण खनिज संदर्भाने येतो.
हा
सरांचं म्हणणं आलं की आम्हाला पत्र द्या, तसं आम्ही त्यांना कळवतो. मग ते इलेक्शनच्या दरम्यान आम्हाला त्याच्यावरती पत्र देणं झालं नाही. आम्ही जानेवारीमध्ये पत्र हे जिल्हाधिकाऱ्यांनी दिलं की हे अधिकार त्यांचे आहेत. जिल्हाधिकाऱ्यांना परत समक्ष चर्चा झाली. काल जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र काढलं की परवाना द्यायचे अधिकार आहे पोल्युशन कंट्रोल बोर्ड आहे, त्यामुळे कारवाई पण तुमच्याकडनंच होईल, तुम्ही कारवाई करा असं पोल्युशन कंट्रोल बोर्डाला पत्र दिलेलं आहे. त्याची कॉपी काय दिली, त्याची कॉपी आता धरून साहेबांनी दिली. स्पष्ट लिहिलंय परवाना द्यायचे अधिकार पोल्युशन कंट्रोल बोर्ड आहेत, कारवाई तुम्हीच करा म्हणून. ते जिल्हाधिकाऱ्यांनी कालच्या तारखेत पत्र दिलेलं आहे. तर लिहिलं साहेब तसं स्पष्ट अधिकार आहे, ज्याला परमिशन द्यायचे अधिकार आहे त्यालाच कारवाईचे अधिकार.
सर ठीक आहे, मान्य.
त्या दिवशी तुम्हाला पाटील साहेब सांगितलं रॉयल्टीचे अधिकार आहे महसूल अधिकार म्हणून माझ्याकडे आहे.
अहो सर जी माझं दुकानच नाही. आणि सर ज्या दुसरा मुद्दा, शेतकऱ्यांना वीटभट्टीच्या प्रदूषणामुळे त्रास होतो, हे तर अधिकार तुमच्याकडे आहे, तुमच्या काहीच नाही आहे.
मारुती साहेब त्याचे अधिकार त्यांच्याकडे आहे, मला नाही साहेब ते सांग नाही आहेत मला अधिकार, ते सांगतोय मी. ते पोल्युशन करणारे उद्योग आहे, त्याचे सगळे अधिकार पोल्युशन कंट्रोल बोर्डाला आहेत.
आणि ते सांगितलं तुम्हाला ना.
ते बोर्ड त्याचा स्थापन झालेला आहे, बोर्डाचा उद्देश तो स्थापन करायचा.
अहो मग मी सांगतो एक एक मग मला तुम्ही एक गोष्ट सांगा, काय गोष्ट बोलतो मी सर, तहसीलदारकडनं मला लिस्ट आली आहे की एवढ्या एवढ्या वीटभट्ट्या आहे, तुमच्याकडे अधिकार किंवा अधिकाराचा जे शासन नियमाप्रमाणे शासन नियमाप्रमाणे चालतं ते बरोबर आहे. तर मग नियमाप्रमाणे तुमची लिस्ट कसं आली? तुम्ही लिस्ट दिलेली आहे एक चौऱ्याहत्तर वीटभट्ट्याची कुणाची लिस्ट दिलेली आहे तुम्ही? मला तुम्ही दिलेली आहे, दुसऱ्या कुठल्या ऑफिस दिली नाही, मग तुमच्याकडे
सांग, ऐकून घेत असं सांगतो, ऐकून ऐकून सांगतो तुम्हाला, मला प्रश्न विचारा मी उत्तर देतो तुम्हाला.
सांगा सांगा सांगा
ज्या लोकांकडनं आम्ही रॉयल्टी भरून घेतो विटपटीसाठी, जे लोक आमच्याकडे रॉयल्टी भरतात त्या लोकांची लिस्ट आहे. रॉयल्टी भरायचा माझा अधिकार आहे, मी भरून घेतो रॉयल्टी,
सर मला एक एक सांगा, एक सर जे ऐका, तुमच्या ऑफिसला यापुढे आम्ही देतो.
विषय माझा नाही. वीटभट्ट्यासाठी लागणार जे काही
मी काय म्हणतो, परमिशन असू नसू त्यांना जी काय ऐका ते बघायचा अधिकार नसेल असं मला माहित आहे. सर म्हणण्यासारखे जी काय नियम असतील नसतील मला माहित, फक्त तुमच्याकडे एवढं मला फक्त पत्र द्या, तुमच्याकडे समाधान करा. मी तुमच्या साहेबांचा शब्द देतो, शब्द शब्द असतो आमचा की तुमच्याकडे ते परवानगी चेक करून काय नाही, फक्त रॉयल्टी गोळा करा.
हम्म हम्म
वीटभट्टीला परमिशन नसताना रॉयल्टी गोळा करता अधिकार आहे, एवढं फक्त चार वेळी मला पत्र लिहून द्या, मी आयुष्यभर तुमच्या ऑफिसला ह्या विषय घेऊन येणार.
परत सांग परत सांगतो, गौण खनिजासाठी परमिशन देण्याचे, त्याची परमिशन साठी जे काही दंड लावायचे किंवा वसूल करायचे अधिकार माझ्याकडे आहे.
ते लिगल आहे का इलिगल आहे, ज्याला परमिशन त्यांचा अधिकार आहे तो त्याचा अधिकार आहे. गौण खनिज लिगल असो इलिगल असो, दंड लावायचे वसूल करायचे अधिकार माझ्याकडे आहे.
असं होणे शक्य तुम्ही असं शक्यच नाही सर, ही चुकीची गोष्ट आहे.
मी लिहून पण देतो.
तुम्ही
सर, निवेदन दिलंय आम्ही एक.
त्याचं उत्तर देऊ आम्ही नंतर तुम्हाला.
हो सर, सर जी सर जी तुमच्या ऐका, तुमची तुम्ही आला, तुमच्या शब्दाला आम्ही मान देतो.
त्यांना लेखी द्या म्हणून ना सर तुम्ही.
त्यांनी फक्त चार शब्द ऐका, आता आम्ही काय त्यांना जास्त मागित नाही, त्याच्यापुढे शब्द पण देतो. ह्या विषयावर आम्ही कधी सुद्धा ह्या ऑफिसला येणार नाही. आम्ही प्रदूषण महामंडळ आणि आम्ही आणि नंतर गोष्टी आली कारण जी कंपनी आहेत तिच्या सांगतो, ठीक आहे, त्यांच्या ऑफिसमध्ये आम्ही येणार नाही. फक्त चार वेळा की ज्याच्या वीटभट्टीचे परवाने असू नसू त्यांच्या अधिकार मला रॉयल्टी गोळा करण्याचा अधिकार आहे, मी त्यांची रॉयल्टी गोळा करतो, लिहून देऊ द्या.
पाटील, तुम्ही आम्हाला लेखी द्या, आम्ही त्याचं उत्तर देऊ.
कधी आता माझं लिखित आतापर्यंत आंदोलन की सचिव माझी तोंडी कुठलीच आंदोलन नाही.
ऐक, ठीक आहे, आणि याचं उत्तर तुम्ही आम्हाला साहेब किती दिवसात देऊ आपल्याला? आपण एक सात दिवस किती दिवस त्यांचं ते मग
ह्यांना जे गौण खनिजाचा नियम माझ्याकडे पाहिजे ना, दहा मिनिटात त्याला काय झालं?
हा हा तोच आपला आपला.
दहा मिनिटात लिहून आहेत म्हणून कायदेशीर अधिकार आहे, त्याला काय वेगळं काय.
दिले का असं संपला विषय. त्याला म्हणलं प्रदूषण महामंडळाच्या अधिकारी त्यांना फोन लावत होते, त्यांचा अधिकार नंबर दिले, त्यांनी म्हणते समोर फोन लावा, आज मीडिया समोर लावा म्हटलं. खरं खोटं करू, त्यांनी खरं बोलते, त्यांनी खरं बोलते, कोण खरं बोलते समोर करा. अधिकाऱ्याला फोन त्यांनी सरळ म्हणजे आम्हाला फोन लावून आम्ही सांगतो कुणाकडे अधिकार काय अधिकार, तुमच्या समोर तुम्ही फोन लावा कधी वाटलं. त्यांनी म्हणू दे आमचं जर काय चुकलं असेल तर आमचं काय तुमची काय नियमान काय कारवाई करा, इथं आम्ही नाक जोडून पाया पडतो निघून जातो. आणि ज्यावेळेस त्यांनी म्हणते यांच्याकडे अधिकार आहेत त्यावेळेस काय शासनाच्या कारवाई करा करा कुठं सोडा त्यांनी. काय जर तुम्ही जर अधिकारात जर पाठीशी घालत असेल तर काय उपयोग? मला तुम्ही सांगा, कुठं तुम्ही सांगा आमची मागणी काय वेगळी आहे का, काय वेगळं काय मागितलंय आम्ही तुम्हाला सांगा. मीडिया समोर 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 होऊ देऊन द्या, सगळ्या गोष्टी समोर होऊन देऊ द्या. बोला आम्ही काय वेगळी मागणी केली असेल समोर मागा, समोर बोला. बघा हे राज कुठलं पत्र आहे, माझं पत्र आहे का, मी करत आहे, कुठं दिलंय? प्रदूषण महामंडळात दिलंय. ऐका की तुम्ही तहसीलदार साहेब किंवा तुम्ही कलेक्टर साहेब, तुम्ही जर वर त्यांना पत्र काढलं त्यांनी काय तर उत्तर देणं बंधनकारक आहे का नाही? हा आहे का नाही? मग तुम्ही मला सांगा मग का कारवाई झाली आतापर्यंत? तीन माझं चौथं वर्ष आहे आणि माझे सहावं आंदोलन आहे आज. सहा आंदोलन करून जर न्याय मिळत असेल तर आम्ही काय करा तुम्ही सांगा, त्या पद्धतीने आम्ही करू. सांगा. ते पत्र दाखवायचं, पत्र राहायचं ना बघा, हे सगळे शासन राजपत्र कोणाचे? बघा हे शासन राजपत्र कोण दिले? प्रदूषण महामंडळाने दिले. ऐका की तुमचं जर परमिशनच नाही आज तुमची पत्रकारची परमिशन आहे, तुम्ही कॅमेरा घेऊन जर तुम्हाला चालतंय का? तुमची परमिशन लागेल का नाही? चेक करता अधिकार कुणाला कुणाला आहे ना जिल्ह्यात, का तसं नाही कुणालाच? सांगा जिल्ह्यात कुणाला कुणाला अधिकार आहे का नाही? बरोबर. मग होत नसेल तर आम्ही काय करा तुम्ही सांगा, त्या पद्धतीने आम्ही करतो. आणि आज एक सांगतो तुम्हाला पोलीस बांधवांनो, तुम्ही आतापर्यंत आम्हाला सहकार्य केले, आज गेल्या सुद्धा आमच्यावर गुन्हे दाखल झाले विनाकारण. आज जर आमच्यावर गुन्हे दाखल झाले विनाकारण कुणाच्या सांगण्यावर न कुणाच्या वागण्यावर जर कुणी आमच्यावर गुन्हे दाखल झाले तर आम्ही वैयक्तिक प्रत्येकाची गोष्टी घेऊ. तुम्हाला कुठल्या गोष्टी करायच्या नाही, आम्ही पण कुठल्याच गोष्टी तुळजापूर तालुक्यात चालू देणार नाही. आज आमच्या गोष्ट आहे, आम्ही उघड सांगणार. विनाकारण जर खोटी नाटे जर गुन्हे कुणाच्या सांगण्यावरनं आणि कुणाच्या ऐकण्यावर जर कुणी दाखल केले तर आम्ही कुणाचीही गई करणार नाही. आज मीडियासमोर सांगालो मी, लोकशाही जिवंत जर ठेवायची असेल आम्ही आंदोलन लोकशाही मार्गाने करायलो. हा, आज मला कमीत कमी मी किती अर्ज दिलेत, आज मला संरक्षण त्या वीट भट्टीवाल्याने मला धमक्या दिल्यात, किती दिलेत मी संरक्षण किती मी दिलेत, का तुम्ही कारवाई केली नाही? वीट भट्ट्यांनी उघड उघड धमकी दिलेत की आमच्या धंद्यावर आले तर आम्ही हे करतो म्हणून.
उघड उघड धमकी आल्यात पूर्ण.
हा, कुणाच्या सांगण्यावर दिलेत? कुणाच्या पण आम्हाला नाव घ्यायचं नाही, त्या गोष्टी झाल्या आम्हाला माहित आहे.
नाव कशाला घ्यायचं कुणाचं आपण?
आणि मी वेळ आली ना सगळ्या गोष्टी उघडपणे आणणार आहे मीडिया समोर.
वेळ आल्यानंतर ओपन करू की नाव.
कुणी मला धमक्या दिल्या, कुणाच्या सांगण्यावर दिल्या, कुणाचा फोन आला रात्री बाराला, कोण फाशी घेतो म्हणलं, सगळ्या गोष्टी माझ्याकडे रेकॉर्ड आहे. हा, मी येणार नाही. कोण कोण कुणाला काय काय फोन करून सांगितलं त्याची रेकॉर्डिंग दिली मला. कुणाची भांडणं झाली आमच्या ऑफिसमध्ये भांडणं, सगळ्या गोष्टी सगळ्यांनी कुठे कुठे सांगितलं असतात त्या पण पूर्ण पैसे माझ्या मीडिया समोर बोलावलोय मी. सर वाचलं तुम्ही, आता ह्यात काय करू तुम्ही सांगा आम्हाला. मग कलेक्टर साहेब आपल्यापेक्षा वरिष्ठ आहेत का नाही? मग कलेक्टर साहेब मला हे आहेत का? म्हणजे कलेक्टर साहेबांना अभ्यास नाही का? तुम्ही सांगा, आहे का नाही? पत्र दिले ना, आधीच दिलेत ना का नाही? मग का केलं नाही तुम्ही सांगा. आता एवढे आंदोलन केले, मग मार्ग सांगा ना आम्हाला, बाबा अशी अशी पद्धत आहे, ह्या अशा पद्धतीने करा, हे अशा करा, सांगणं काम आहे. पण पत्र दिलं म्हणजे झालं का? पण आमच्या बी खोटं आहे का? हे पत्र कोणाचं बिगर तयार करून आणलंय का? चेक करा, आवाज नंबर सगळं चेक करा. मग बघा जिल्हाधिकारी साहेबांचं पत्र काय दिलंय पत्र? तात्काळ वीट भट्ट्या सील करा. कुणाचं पत्र आहे? माझं नाही घरचं, मी आमच्या वडिलांना तयार केलं नाही.
राईट, तिथं मग शंभर ट्रिपची राईट करू, मग त्यांना का तुम्ही राईट कमी घेताय?
त्याचा फोन ऐका की मी काय म्हणतो सर, तुमचा ऐका, तुमचा अधिकार आहे का फोन लावायचा? मी काय त्यांनी मध्ये फोन लावला, ह्यांचे अधिकारी एक तरी आले की नाही, असं नाही तसं नाही कुणा.
नुसतं काय नाही, तलाठी मंडळ सगळं नाही, सगळं मॅनेज आहे, काय नाही, सगळा चोराचा बाजार आहे.
मी ऐका, संतोष पाटील साहेबांना, संतोष पाटील साहेबांना, हो बालाजी, संतोष पाटील साहेबांना मी नंबर त्या दिवशीच लगेच, त्या दिवशी तर माझं साहेबाचं जरा बोलणं मला झालं, त्या दिवशी मी संतोष पाटील साहेबांना फोन लावला. साहेब म्हणलं साहेब फोन उचलतात तुम्ही, त्यांचा फोन कॉन्टॅक्ट करून द्या, बोलायला लावा, जी काही नियमावली तुम्ही बोलून घ्या. मी नंबर पाठवला की नाही आता सुद्धा दाखवतो माझ्या. मी त्यांना नंबर पाठवला त्या दिवशी सांगितलं पाटील साहेबांना विचारा, पाठवला साहेबांशी बोलायला लावा, एवढं पण सांगितलं. आणि आम्ही मिळतात नंतर आम्ही काय करताय कोणाची, कुणी सांगू द्या पाटील आले काम करा म्हणून बसले म्हणून
सगळं मुरुम काढायला संध्याकाळी सगळं जेसीबी हायवा सगळं संध्याकाळी तलाठी मंडळ मॅनेज, नुसतं झोपात सोडून घ्यायचं, काय काय नाही.
नाही ना
त्या अपशिंगे रोडला तर एवढं खोदलंय ना की जे हद्दीच्या बाहेर त्याची राईट नाही काय नाही, सगळ्याचं संगीत चालतंय. तर पैसे देतात ना बाहेर, तिथं कोण येईल?
त्यांच्याकडे जरा फिरवा, त्यांना बोला.
अधिकार नाही कसं म्हणता तुम्ही?
नाही, आपण बोलत आहे आपल्याकडे नियमानं.
हा? त्यांनी एक शब्द तोंडातून नाही त्यांच्या. एवढा अधिकार नाही तर तहसीलदार कशाला झाले ते?
अजून तुम्ही एवढं बोलताय तर त्यांच्या तोंडात काय एक शब्द तरी आहे का?
हा, तहसीलदार कशाला झाले ते?
बरोबर तशीच मध्ये
इथं आत्मदान करून पडले सगळे, तर एक सध्या शब्द बोलणार त्यांनी. मग कसं काय
त्यांना काय जाते?
तर जे आज एक गोष्ट, ही अपंग माणूस आहे बघा, चालता येत नाही, त्या उठत नाही, तो माणूस आज इथं आलाय, कसाठी आलाय?
म्हणता तुम्ही? हा, आंदोलन केले जीव जाईल एखाद्याचा, मग काय?
हो बरं सर, दाखवा तुम्ही नाव दाखवा. या अपंग माणूस आहे, कसाठी आलाय?
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आज. आणि न्याय जर मिळाला नाही तर आत्मदहन इथल्या इथं.
आणि ऐका, आज अजून सुद्धा मी मीडियाचं सांगतो, आज अपघात गुन्हे दाखल झाले तुळजापूर तालुक्यात एक सुद्धा अभेद शासनाच्या कुठले वाळू कुठले पण सांगतो, मुरुम कुठल्या चालतंय सर कोणते उद्या मग इथं अभ्यास आहे
हा, झाले तर झाले, बसा येईल ना. काय गुन्ह्याचा काय विषय? देवीचं गाव आहे म्हणा.
उद्या
चला बाहेर चला.
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा.
चला चला बाहेर.
मातरम.
या बाहेर चला. या इकडे, या. या बाहेर. बाहेर बाहेर. उठा उठा, चला. या इकडे बाहेर चला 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 उठा.
तुम्हाला करायचं काय तुम्ही सांगा. हाताची गाडी करून बसायचं आहे काय? काय अहो ना घेऊ दे की सर, कुठे घेऊ दे की.
असं करू नका. घेऊ दे, काय होणार ते?
हा अहो मी काय म्हणतोय ऐका की, जे माफिया आहेत त्यांना जर साथ देणार तर शासन असेल तर मरू दे की, मरून मेल्याशिवाय काय होणार आहे?
अहो किती वेळेस किती वेळेस विनंती करायची यांना?
हा हाताची गाडी करून बसला शासन आहे का? उद्या साहेब आमच्या मनाने शंभर गुन्हे दाखल करा, गेल्या गुन्हे दाखल करा, गुन्हे दाखल करायचे अधिकार आहे तुम्हाला. हा आणि कारवाई करायचे अधिकार नाही का तुम्हाला? मग कलेक्टर साहेब काय येणेच का? तुम्ही आदरणीय कलेक्टर साहेबांना जर तुम्हाला आदेश दिले असेल तर पाळायचा अधिकार कुणाचा आहे? माझा आहे का तुमचा आहे? माझा तुम्ही तुम्ही सांगा. हा सगळ्यांमध्ये ही करू नका ती करू, करायचं काय सांगा ना. किती वर्ष आता चार आत्म इथं आंदोलन झाले ह्या ऑफिसला झाले की नाही? कलेक्टर ऑफिसला झाले, तिथं झाले. अहो करायचं काय सर आम्ही सांगा ना. आता करायचं बघा, लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करतो तरी तुम्हाला फरक पडत नाही, तर आम्ही करायचं काय हे मला तुम्ही सांगा. करायचं काय?
बरं आता ती काम देत साहेब, ते साहेब काय म्हणले, प्रदूषण महामंडळाला अधिकार आहे म्हणून.
कोण कोण? अहो मी काय म्हणतोय, प्रदूषण महामंडळ आता फोन लावून देतो.
अहो आता क्षीरसागर साहेब
प्रदूषण महामंडळाचे अधिकारी मध्ये ह्यांना अधिकार आहे, फक्त झिगझॅगच्या ज्या वीटभट्ट्या आहेत तसं पत्र दिलेलं आहे, आम्ही पत्र सुद्धा दाखवलं तरी त्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधली, तर मी काय करू? कलेक्टर साहेबांचा आदेश आहे, मी आता पत्र दाखवतो, नसल तर आमच्यावर आता सगळ्यावर गुन्हे दाखल करा आणि नसल तर त्यांच्यावर गुन्हे दाखल. मग कलेक्टर साहेबांचा जर आदेश पाळायचा नसेल तर आम्ही काय करायचं सांगा ना. सर्वसामान्य काय, मुख्यमंत्र्याला हात जोडून विनंती आहे, गृहमंत्र्याला हात जोडून विनंती आहे की असल्या अधिकारी शपथ सांगतो, लोकांच्या जीव घ्यायची खेळायची जर असेल, त्याला पैशाची जर मतलब असेल तर आमच्यावर कारवाई करा, काय करायची करा. तुम्हाला लोकशाही जर संपवायची असेल या सगळ्या सरकारला तर काय उपयोग नाही. पालकमंत्र्याला माझी कडकडून हात जोडून विनंती आहे, सांगा ना, एवढे आज जर लोक जर करत असतील तर ह्यांना काय पाहिजे?
बसा, खुर्चीवर बसा.
फक्त उद्योगधंदेवाले पाहिजे का?
नाही बाबा, नाही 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 नाही. किती दिवस आत्मदहन करायचं नाही ह्यांचं ह्यांचं उद्या द्या सर.
साहेब तुम्ही सांगा ना, आमची चूक सांगा
द्या तुम्ही तुम्ही द्या.
चूक नाही, आम्ही किती वेळेस आत्मदान करायचा प्रयत्न
आमच्याकडून दाखल करा.
अहो नाही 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 हो, नाही हो साहेब, नाही.
केला, यांना काहीच रान गेले नाही. ही त्याला सांगताय, ती त्याला सांगताय. हा, जगून काय उपयोग आहे सांगा?
असू द्या.
हो साहेब, ऐका की.
आम्ही आमच्या स्वतःसाठी जगताय का?
हो
नाही साहेब, थांबा.
हा, आम्ही इथं गोरगरिबासाठी जगतो, भोगस का आम्हाला?
साहेब, तुम्ही आमच्या माणसाची वाढा लागलात. ऐका की सर, तुम्ही आमच्या माणसाच्या आमच्या कुठल्या, हो ताई ऐका,
हो, पण तुम्हाला जेवण
थांबा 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 थांबा.
जवळ आमच्या मान्य मान्य होतं आम्ही इथं उठणार. काय करायचं उद्या आमच्या असले ना तुम्हाला कशी गुन्हे दाखल करायचं असले गुन्हे करा.
काय करायचं ते करा, आम्हाला अटक करा, काय करा.
एक तर आज लोकशाही जगल, एक तर लोकशाही जगल तर आम्ही जगल.
हो,
चला उद्या आज जर ऐका, बाबासाहेब आंबेडकरांना आमच्या जर जो कायदा लिहिला आहे त्याचे जर पालन होत नसेल या महाराष्ट्रात, आमचे बाबासाहेब आमच्या इथले तरी तुम्ही पालन करत नसाल कायद्याचे तर उपयोग नाही.
बसा इथंच खाली.
आम्ही सर्वसामान्य लोकशाही मार्गाने आंदोलन करतात तरी तुम्हाला जर आमचा फरक पडत नसेल तर आमच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करा, आम्हाला जीव मारा. त्याशिवाय तुम्हाला जर माफिया पाहिजे असतील तर माफियांना सांभाळा. माफिया तुमच्याकडे काय होतं, गिफ्ट येतं, आमच्याकडे काय काय केलं येत का? दररोज एक शेतकरी मरतो. आज आमच्या शेतकरी बांधवाच्या किती शेती नापीक झाली आहे त्या वीटभट्टीमुळं,
कोणाचं आहे?
तुमचंच आहे
ती
माझं नाही.
राहू कोणाला असणार का?
दिसत नाही डोळ्यावर पट्टी पाहिजे. फक्त आम्हाला महसूल पाहिजे, कशाचा? मातीचा महसूल पाहिजे. अहो कशामुळं? शेती माती, मातीत आम्ही पिकवतो, आम्ही शेतकरी आम्ही पिकवतो, मग तुम्ही खातात. तुम्हाला शासन कुठलं देत नाही, आमच्या टॅक्स तुम्हाला पगार देतं.
दुनियाचं वाटोळ व्हायला नाही साहेब, क्षीरसागर साहेब, दुनियाचं वाटोळ होतंय वीटभट्टीच्या बाजूला.
अहो काय उपयोग नाही.
शेतकरी शेतकरी कोण शेती पिकत नाहीये.
माझ्याकडे एकशे सात अर्ज आहेत, मग ह्यांच्याकडे किती आले आहेत? मग का तुम्ही झोपलाय?
मग कोण
ऐका
एक महिन्याचं सांगितलं
तर
की बरं, मला सांगा, तुम्ही मान्य मला सगळे तुमच्याकडे नाही वीट.
होतं तेव्हा पण नाही. हा?
तुम्ही याच्या आधी गेल्या वर्षी आपल्या आदरणीय काय नाव तांदे साहेबांना सात खडी मशीन सील केल्या, तो पण प्रदूषण महामंडळाकडे अधिकारी आहे. मग तुम्ही का केली, का केली? हा तुम्ही म्हणता ना दाखवा मला कसा जी आर तुमच्याकडे की आमच्याकडे अधिकार आहे. अहो कलेक्टर साहेबांनी काय लिहिलं? आता माझं म्हणणं यांच्या वरिष्ठ कलेक्टर साहेब आहे, ऐका मला तुम्ही सांगा, माझा जीएसटी जीएसटी भरतो, माझं दुकान असेल तर मी जीएसटी भरतो ना.
ज्या अर्थी रॉयल्टी रॉयल्टी वसूल करण्याचा अधिकार यांना आहे, त्यावर बंद करण्याचा अधिकार नाही का?
हा जीएसटी कशाची भरणार आहे मी? मग माझ्या दुकानचं काय तर आणि याच्या पुढे ऐका सांगतो, इथं नाही, इथं ऑफिसमध्ये आम्ही सगळे एका बाजूला एका फाशी घेणार.
नाहीतर यांना बरखास्त करा.
कुठल्या अधिकारी काय करायचं करू द्या, आमचे जर न्याय मिळत असेल तर आम्ही न्यायासाठी कुठल्या पण हजर जायचं आहे. बसा इथं सगळी मांडू होईल ते होऊ साहेब तुम्ही सांगा, आमचं चुकलंय ही काठी घ्या मामाच्या मारा चालू करा, घ्या मामाच्या काठी मारा चालू करा.
एक महिन्याचा करून नेऊ द्या आपल्याला, काय नाही.
आमचं चुकलंय ना, आमची कुठली गोष्ट चुकली दाखवून द्यावी यांनी. बाबा तुमची अशी गोष्ट चुकली आहे. हो मी लेटर दाखवले, प्रदूषण महामंडळ लेटर दाखवले, आजचं लेटर पिशुगुडा पाटील पाटील
बाळासाहेब.
पिशव्या नाव बघा, सगळे लेटर इथं हा दाखवा. आणि सोनम साहेब, सिंग साहेब तुम्ही म्हणता ह्या साहेबांना मला गेल्या वेळेस पण मी आंदोलन केलं, तीच पत्र लिहून दिलं, आता आपण तेच लिहून दिलं. मग तुम्ही हा रॉयल्टी गोळा करू नका बरोबर ना, तुम्हाला आधी शिव येत नाही तर. हा शेतकऱ्याची बरोबर फसवणूक, रस्ते होत नाही, शेतकरी सगळ्या गोष्टी होतात, त्याला बरोबर तुमचं काहीच नाही. तुमच्याकडे आलं का बीडीओवर ढकललं, ह्याच्यावर ढकललं, अरे लावलंय काय? सर्वसामान्य जगायचं का नाही तुळजापुरात? सांगाय सर्वसामान्य जगायच्या का लेटर राव. आणि तुम्ही आम्हाला नोटीस करता साहेब, लाजवानी गोष्ट. तुम्ही आमची नोटीस, आम्ही लोकशाही मार्गाने आमच्या घरासाठी खर्च आहे का? माझ्या घराचं काय काय ह्यांच्याकडे काय केलं झालंय का? आम्ही लोकांसाठी करतो तर तुम्ही आमच्यासाठी हे चालू आहे, मला उपयोगच नाही. हो काय तहसीलदार साहेबांचं लेटर कालचं, ते पण काल किती वाजता साडेपाच वाजता लेटर मला मिळालं. साडेपाच वाजता लेटर काढतात, आज आंदोलन मला साडेपाच वाजता लेटर निघतं. अहो लेटर काय दिले त्याच्यात? प्रदूषण महामंडळाला कळवलंय, काय कळवलंय? तारीख कधीची आहे? चोवीस तारीख. आंदोलन किती तारीख? असल्या अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करा, तुम्ही
निलंबितच व्हायला पाहिजे.
निलंबित करा.
हो का, त्यांनी पत्र किती तारखेला काढलंय सांगा. आंदोलन आमचं आहे आणि किती तारखेला पत्र काढलंय, काय काढलंय वाचा तुम्ही. आणि आपल्या आदरणीय कलेक्टर साहेबाची तर ऐका, ह्यावर तर तारीख सुद्धा नाही. हो का, आदरणीय कलेक्टर साहेब, त्यावर तारीख नाही. काय लातूरांनी गोष्ट आहे सांगा, त्याच्यावर तर तारीख सुद्धा दिली नाही. हो का, पुढे तारीख हो का, वीट हो का, वीट भट्टीचं आहे का तारीख?
हे काय इथं लेटर आहे की
तारीख नाही त्याच्यात. काय बोला, एवढा भोंगळा कारभार चालू आहे, तारीख नाही.
हे बघा, आहे का तारीख?
काय करायचं सांग, आमच्यासारख्या सर्वसामान्य काय करायचं सांग.
मग बिगर तारखेचं जर आ- एवढे मोठे अधिकारी जर बिगर तारखेचं लेटर पोहोचवत असतील सामाजिक कार्यकर्त्याला, तर किती कळकळीची गोष्ट बघा.
तुम्ही मानता तुम्ही मानता आणि कलेक्टर ऐका, कलेक्टर साहेबांना सहा महिन्याखाली लेटर दिले आणि ह्या साहेबांनी लेटर दिलं की
चला बाहेर, चला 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 बाहेर, गोळ्यात जाते. चला या बाहेर, चला या इकडे, या. या बाहेर गोळ्या. या इकडे बाहेर, चला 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 उठा.
सर्वस्व जबाबदारी डिपार्टमेंट हे आज डिपार्टमेंटनं मध्यस्थी केल्यामुळे आम्ही आमचं आंदोलन स्थगित केलं आहे. आम्ही आंदोलन कोणाच्या आमच्या वैयक्तिक विषयासाठी करत नाही, आम्ही सर्वसामान्य लोकांसाठी आंदोलन करतोय. तरी आम्हाला पोलीस डिपार्टमेंटनं सुरक्षा देण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
आता तुमची मागणी एकंदरीत प्रोटेक्शन मिळावी म्हणून आहे का गुन्हा दाखल करण्यासंदर्भात आहे?
आता ते कसं आहे माहिती आहे का, माझा वैयक्तिक रोष कुठल्याही व्यक्तीवर नाहीये. मी सर्व तुळजापूर तालुक्यातल्या वीटभट्टीवर मी रोष केलेला आहे. आता काही वीटभट्टी झाली की स्वतःहून माझ्या अंगावर येत असतील, पण माझा एक विषय काय आहे, मी सर पूर्ण तालुक्यातील वीटभट्टीचा विषय केलेला आहे. त्यामुळे मी डिपार्टमेंटला किंवा आपल्या इथल्या पी आय साहेबांना एवढीच मागणी आहे की मला सुरक्षा देण्यात यावी किंवा आमच्या संघटनेतल्या पदाधिकारी किंवा महिला पदाधिकाऱ्याला कुठला अनुचित प्रकार घडला तर याला सर्वस्व जबाबदार तुळजापूर पोलीस स्टेशन राहील.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.